सोलापूर महानगरपालिका इलेक्शन संदर्भात आज शिवसेना पक्षाचे आपले सोलापूरचे संपर्क प्रमुख माजी आमदार माननीय संजय कदम साहेब हे आज आपल्या प्रभाग क्रमांक सात मध्ये शिवसेने पक्षाच्या प्रचारासाठी आज खास करून उपस्थित राहिले. त्याचबरोबर आपले ज्येष्ठ नेते माजी मंत्री सीतारामजी म्हेत्रे साहेब, तसेच ज्येष्ठ नेते आदरणीय माजी मंत्री खंदारे साहेब, शिवसेनेच्या महाराष्ट्राच्या प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे, तसेच शिवसेनेचे आपले जिल्हा प्रमुख अमरजी पाटील साहेब, शहर प्रमुख सचिन दादा चव्हाण, महेश नाना साठे, मनीष काळजे, आपले खास आपल्या कैलासवासी बाळासाहेब शिंदे महाराजांचे ज्यांच्याशी संबंध होते असे आपले शिवसेनेचे मुख्य नेते, सन्माननीय नेते रामदासभाई कदम साहेब यांचे सख्खे भाऊ खास या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्यांचेही मी स्वागत करतो. कारण आपल्या सगळ्यांना माहित आहे की रामदासभाईचं आणि आपल्या गल्लीचं खूप संबंध आहेत. रामदासभाई या इथं सोलापूरला आल्यानंतर दोन ते तीन वेळा या गणपतीच्या पूजेला येऊन गेलेले आहेत. मनोज मनोजभाईजी शेजवाल, शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी, कुणाचं नाव उल्लेख राहिलं तर मनापासून माफी मागतो. उमेदवार आहे, मला माहित आहे नाव चुकल्यानंतर मत चुकतंय, त्याच्यामुळे तुमचा मुलगा म्हणून कुणाचंही नाव चुकलं तर तुम्ही सगळे माझे मतदार मायबाप आहात असं समजून सगळ्यांना नतमस्तक होतो. आज आपल्या रॅलीला यायला सुद्धा तुम्ही म्हणाल की रॅली होती तुम्हाला यायला उशीर झाला. आज भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युती संदर्भामध्ये मीटिंग चालू होती आणि त्या मीटिंगला ही सर्व ज्येष्ठ मंडळी, पालकमंत्री साहेब असं एकत्रित असल्यामुळं ती मीटिंग करून यायला थोडासा उशीर लागला. साहेब मी एवढंच सांगतो, हा प्रभाग क्रमांक सात गेल्या वर्षी चारीच्या चारी नगरसेवक आपल्या शिवसेना धनुष्यबाणावर निवडून आलेले आहेत. आज आपण आम्हाला जर युतीत सांगितला तर आम्ही युतीत लढू, तुम्ही स्वतंत्र सांगितला स्वतंत्र लढू, पण सोलापूरच्या सगळ्या इलेक्शन मध्ये आपली जी काही भूमिका असेल ते असेल, पण प्रभाग सात असेल, प्रभाग सहा असेल, प्रभाग तेवीस असेल, इथून आम्ही तुम्हाला चार चार नगरसेवक देऊ. बाकी सगळीकडे दोन तीन चार, पण अशा काही प्रभाग आहेत तिथून आम्ही साहेब मोठ्या ताकदीनं नियोजन केलेलं आहे. एकशे दोन ची तयारी तर आपली वारंवार आपले सगळे नेते सांगतात की शिवसेना पक्ष आपण तयारी करतो, पण मी पूर्ण पक्षाचं बोलत नाही, तर प्रभाग क्रमांक सात बद्दल बोलतो आज, कारण मी इथला उमेदवार आहे. तर हा एकदम तालमीचा परिसर आहे, इथं पूर्ण गावठाण आहे, शहरातला मुख्य भाग आहे. इथं अठरा पगड जाती आहेत साहेब. मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात आहे, मराठा समाज मोठ्या प्रमाणात आहे, धनगर समाज आहे, लिंगायत समाज आहे, आमचे राजपूत समाज आहे आणि अशा अठरा पगड जाती ज्या चांभार असतील, सगळ्या सगळ्या जाती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये साहेब या प्रभागात आहेत. गल्ली बदललं तरी इथं भाषा बदलती, हे असं समीकरण आहे इथं. आणि अशामध्ये साहेब आपण आपल्या थोरला मराठा तालीम मंडळाच्या माध्यमातून आणि माझे वडील कैलासवासी अण्णासाहेब असतील, पिसे महाराज असतील, आज खास करून साहेब मला पिसे महाराजांचा उल्लेख का करावा वाटतंय, शिवसेना पक्षाच्या ते एकोणीसशे शहाण्णवला ना नाही नाही शहाण्णवला शहर प्रमुख होते खंडारे साहेबांच्या सोबत, त्यावेळेस असंच शिवसेना आपलं इलेक्शन लागलं होतं, त्या एक जागेच्या अकरा जागा करण्याचा मान याच प्रभागात मिळाला साहेब. ब्याण्णव साली शिवसेनेचा पहिला नगरसेवक सन्माननीय सदानंद येलुरे यांचं घर इथं बाजूला साहेब. ब्याण्णवला पश्चिम महाराष्ट्रातला पहिला धनुष्यबाणाचा बाळासाहेबांचा आदेश घेऊन नगरसेवक महापालिकेत पहिला कोण आला तर याच प्रभागात आला साहेब. तर ही या प्रभागाची शिवसैनिकांची परंपरा आहे आणि अठरा पगड जातीचं असलेलं समीकरण आहे. या सगळ्यांमध्ये मी एवढंच सांगतो की माझ्या माय माऊलींनी कायम आम्हाला असेल, पिसे परिवाराला असेल, कायम मदत केली आहे. मी जाहीर सांगतो, आमच्या कडून काय चुकलं असेल, काय झालं असेल तर या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून सगळ्या शिवसेनेचा शिंदे साहेबांचा आपण आदरणीय, तुम्हाला माहित आहे लाडक्या बहिणीमुळे आपल्या सगळ्याला शिंदे साहेबांनी खूप मोठी ताकद दिलेली आहे. मला तर साहेब जिल्हा प्रमुख म्हणून शिंदे साहेबांनी खूप मोठा मान दिला, आमच्या भागाला मान दिला. त्याच्यामुळं शिंदे साहेबांच्या नावाला कुठेही धब्बा लागणार नाही असं कृत्य कधीच आम्ही जिल्हा प्रमुख तर करणार नाही, पण शिवसेना अतिशय जोमानं या भागात निवडून येईल एवढंच सांगतो. आपण सन्माननीय ज्योतिताई बोलतील आणि त्यानंतर साहेब बोलतील.
हा स्वबळावरती निवडणूक लढवणार का?
मी आज सोलापूर महानगरपालिकेसाठी प्रभाग क्रमांक सात मधून मी शिवसेना पक्षाचा उमेदवार म्हणून आज प्रचाराला सुरुवात करत आहे. माझ्या समवेत माझे लहान बंधू अनिकेत दादा शिवाजीराव पिसे हे आणि मी असा आम्ही दोघं मिळून आज शिवसेना पक्षाचा प्रचार करण्याकरता प्रभाग क्रमांक सात मधून आम्ही आमच्या प्रचाराची सुरुवात केलेली आहे. या राज्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा करिश्मा कशा पद्धतीनं चालतंय तुम्ही बघितलं असेल. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून तरी ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये सर्वांमध्ये विश्वासार्हता मिळवली आहे त्याचा हा प्रतिसाद आहे. मला आज प्रभाग क्रमांक सातच्या सर्व नागरिकांचं मनापासून धन्यवाद मानावं लागेल की एका मेसेजवर आज प्रचार रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, युवक मित्र, महिला या सगळ्यांनी प्रचंड प्रतिसाद देऊन प्रभाग क्रमांक सात मध्ये जे काही धनुष्यबाणा चिन्हावरती चार उमेदवार असणार आहेत त्या चारही उमेदवाराला निवडून आणण्याची जबाबदारी या प्रभागातील सर्व आमचे शिवसैनिक अतिशय ताकदीनं पेलतील असा मला विश्वास आहे. सोलापूर शहरामध्ये आज आपण युती संदर्भात सुद्धा पालकमंत्र्यांशी चर्चा झाली, पालकमंत्र्यांशी आम्ही बोललो की सोलापूर शहरामध्ये आपल्याला एकत्रित आलं तरी आपल्याला खूप चांगलं होऊ शकतं या विचाराने आम्ही पालकमंत्र्यांशी बोलणं झालं. पण जर युती झाली तर एकत्र, नाही झाली तर स्वबळावर अशा भूमिकेतनं आम्ही येणाऱ्या पूर्ण शहराचं नियोजन करत आहोत. कारण तुम्हाला माहित आहे शिंदे साहेबांचा करिश्मा या इलेक्शनमध्ये कशा पद्धतीनं चाललेला आहे, त्याच्यामुळे मला विश्वास आहे जनतेवर आणि या प्रभागाची कामं ज्या प्रमाणात आम्ही प्रामाणिकपणे केलेली आहेत सगळ्या गोष्टीमध्ये प्रभागातल्या लोकांना न्याय देण्याचं काम आम्ही गेल्या पाच वर्षामध्ये केलेलं आहे.
सोलापूरची पाणी समस्या सुटण्यासाठी शिवसेनेचा काय एक महत्वाचा आराखडा तयार आहे का तुमच्याकडे?
सोलापूर शहरातला नागरिकांना रोज पाणी मिळालं पाहिजे याकरता आमच्या माता भगिनी गेल्या कित्येक वर्ष झालं परमेश्वराला साकडं घालतात. पण तुम्हाला माहित आहे गेल्या या आधीच असलेला सत्तेतला पक्ष त्यांना सोलापूर शहरातल्या लोकांना पाणी देण्यासाठी ते सक्षम ठरले नाहीत. गेल्या वर्षी आम्ही शिवसेना विरोधी पक्षात होते, या वर्षी मी सोलापूरकरांना हेच अपील करतो की काँग्रेसला सत्ता देऊन झाली, भारतीय जनता पार्टीला सत्ता देऊन झाली, एकदा धनुष्यबाणात एकनाथ शिंदे साहेबांना सत्ता देऊन बघा. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा विकास करणारे एकनाथजी शिंदे साहेब दूरदृष्टी करून आपल्या सगळ्यांच्या सोलापूरकरांचा पाणी प्रश्न शिवसेना पक्ष अतिशय ताकदीनं सोडवेल एवढा मला विश्वास आहे. थोडं थोडं.
आज या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या सोलापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माननीय कदम साहेब, माजी मंत्री शिवसेना नेते माननीय सिद्धरामजी म्हेत्रे साहेब, माजी मंत्री उत्तम प्रकाशजी खंदारे साहेब, आदरणीय जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे, आदरणीय जिल्हा प्रमुख अमरदादा पाटील, शहर प्रमुख सचिनदादा चव्हाण, भाई मनोज भाईजी शेजवाल, उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी, अनवधानानं जर कोणाचं नाव घेणं राहिलं असेल तर मी मनापासून माफी त्यांची मागते. आज या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व स्वाभिमानी शिवसैनिक आणि ज्यांना ज्या मला दिसत नाहीये, पण आता सुद्धा ज्यांचा आवाज तुम्हाला आत्ताच घोषणांचा ऐकू आला, त्या एकनाथ शिंदे साहेबांच्या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत. त्या एकनाथ शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणी सगळ्या महिलांच्या, आणि त्याच ताकदीवरती आज शिवसेना उभी आहे. शिवसेना ही लाडक्या बहिणींच्या ताकदीवरती उभी आहे. शिवसेना तुमच्यासारख्या स्वाभिमानी शिवसैनिकांच्या ताकदीवरती उभी आहे. आणि आज आपण गणपती बाप्पांची पूजा करून मला वाटते की सोलापूर महानगरपालिकेच्या शिवसेनेच्या पहिल्या पदयात्रेचा श्री गणेशा आज आपण आदरणीय कदम साहेबांच्या हस्ते या ठिकाणी केलेला आहे. मला आणखी एक विनंती आपल्याला या ठिकाणी करायची असते की शिवसेनेचा ढाणा वाघ जेव्हा लढाईला उतरतो तेव्हा काय होतं हे सांगोला आणि दुधनीनं जिल्ह्याला नाही तर महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे आणि मोहोळने सुद्धा दाखवून दिलेलं आहे. आदरणीय म्हेत्रे साहेबांनी जिथे एकवीसच्या एकवीस जागा आणल्या आणि एकवीस विरुद्ध शून्य आणि शिवसेनेचा युवा सेनेचा पहिला नगराध्यक्ष तिथं त्यांनी आणला. याबद्दल एकदा म्हेत्रे साहेबांचं आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करूया. मोहोळमध्ये बावीस वर्षाची मुलगी नगराध्यक्ष होते. सांगोल्यामध्ये सगळ्या यंत्रणा वापरल्या तरी सुद्धा टायगर अभी जिंदा है सारखे शहाजी बापू लढतात. ही शिवसेना आज इथे आम्हाला जो दिसतोय, सोलापूर शहरामधला प्रत्येक जाती धर्माचा माणूस हा शिवसैनिक म्हणून या ठिकाणी एकत्र आलाय. ही शिवसेना आहे आणि या तुमच्या ताकदीवरती आपल्याला पुढे जायचं आहे. युतीची बोलणी चालू होती, पण आदरणीय कदम साहेबांना, आदरणीय म्हेत्रे साहेबांना आणि सगळ्या नेत्यांना हे सांगायचंय की साहेब, युती होईल किंवा न होईल, पण युतीची भीती आम्हाला अजिबात नाहीये, कारण शिवसैनिक हा लढायला सज्ज आहे. आदरणीय आपले मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशाप्रमाणे सन्मानानं झालं तर आपण सोबत जाऊया, पण हा हिंदुत्व सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा भगवा, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा, हा अठरा पगड जातीच्या विठुरायाच्या वारकऱ्यांचा भगवा सोलापूर महापालिकेवरती सन्मानानं फडकावला. यासाठी इथे आलेला प्रत्येक शिवसैनिक सज्ज आहे या प्रभागाचे उमेदवार म्हणून. आणि त्याचबरोबर एका बाजूला उमेदवार म्हणून इथे एवढ्या हजारोंच्या संख्येने लोक वाट बघत आहेत आणि दुसऱ्या बाजूला शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून युतीच्या बोलणीमध्ये सुद्धा स्वतःचा सहभाग नोंदवायचा आहे. त्यामुळे एका बाजूला स्वतःच्या प्रभागातल्या पदयात्रेला येताना उशीर होतोय, ही दुहेरी कसरत करत शिवसेनेचं नेतृत्व खूप चांगल्या पद्धतीनं आदरणीय अमोल बापू शिंदे आणि त्यांच्या करत आहेत, त्यांना मी शुभेच्छा देते. आणि त्या समवेतच आम्हाला विश्वास आहे की साहेब, इतक्या ताकदीची लोक आपल्याकडे आहेत ना की ज्या ठिकाणी आदरणीय अमोल बापू त्यांच्या सोबतचे सगळे उभे राहतील, जिथे आमचे मनोजभाईजी उभे जिथे आमचे उमेश दादा उभे राहतील तिथे एक काय तर ही सगळी माणसं पूर्ण प्रभाग निवडून आणू शकतात. ही ताकद या शिवसेनेच्या वाघांमध्ये आहे. आणि शिवसेनेचा प्रत्येक माणूस हा एकनाथ शिंदे साहेबांची ताकद घेऊन लढतोय. त्यामुळे नक्कीच आपण खूप चांगल्या पद्धतीनं महानगरपालिकेमध्ये विजय मिळवू असा विश्वास व्यक्त करते. आणि यानंतर मी विनंती करते शिवसेनेचे सोलापूरचे संपर्क प्रमुख, माजी आमदार आणि खऱ्या अर्थानं आपल्याकडे बघा की दोन कदम साहेब आले, रामदास भाईंचे सख्खे भाऊ आदरणीय अण्णा कदम आले आणि माजी आमदार माननीय संजय कदम साहेब संपर्क प्रमुख म्हणून आले. ते आले आणि नगरपालिकेच्या निकालात आमचे विजयाचे पाच कदम पडले. कदम कदम बढ़ाए जा और विजय के गीत गाए जा, अशी प्रगती ही शिवसेनेची होणार आहे. आणि साहेब आपले कदम आमच्यासाठी खूप शुभशकुनी ठरलेले आहेत. असे आमचे आदरणीय संपर्क प्रमुख संजयजी कदम साहेब, मी नेहमी म्हणते की जिनमें है दम वो होते हैं कदम, असे दोन दोन कदम आम्हाला मिळालेले आहेत. मी संजयजी कदम साहेबांना विनंती करते की आपण मार्गदर्शन.
Like, subscribe, click on the bell.